बातमी आहे सोलापुरातून. बार्शी शहरामध्ये अवकाळी पावसानं जोर धरलेला आहे. दरम्यान गेल्या दोन दिवसांपासून बार्शीमध्ये अवकाळी पाऊस बरसतोय. उकड्यानं हैराण झालेल्या बार्शीकरांना या पावसामुळे दिलासा मिळालाय. अचानक आलेल्या पावसामुळे बागायतदार आणि शेतकऱ्यांच्या चिंतेत मात्र भर पडलेली आहे. बार्शीमध्ये अवकाळीचा तडाखा बघायला मिळतो. बार्शीमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली असून पुढील दोन दिवस सुद्धा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. बातमी आहे सोलापुरातून. बार्शी शहरामध्ये अवकाळी पावसानं जोर धरलेला आहे. दरम्यान गेल्या दोन दिवसांपासून बार्शीमध्ये अवकाळी पाऊस बरसतोय. उकड्यानं हैराण झालेल्या बार्शीकरांना या पावसामुळे दिलासा मिळालाय. अचानक आलेल्या पावसामुळे बागायतदार आणि शेतकऱ्यांच्या चिंतेत मात्र भर पडलेली आहे. बार्शीमध्ये अवकाळीचा तडाखा बघायला मिळतो. बार्शीमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली असून पुढील दोन दिवस सुद्धा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे.